22 एप्रिलला झालेल्या पहलगाम हल्ल्याचा बदला घेण्यासाठी भारतानं Operation Sindoor लॉन्च केलं होतं. या अंतर्गत पाकिस्तानातल्या दहशतवादी अड्ड्यांवर भारताकडून हल्ले करण्यात आले. त्याला उत्तर म्हणून पाकिस्ताननं भारतावर हल्ले करण्यास सुरुवात केली. पाकिस्तानच्या या हल्ल्यांना भारतानं सडेतोड उत्तर दिलं. सीमेवर सलग 4 दिवस हा संघर्ष सुरू होता. यामध्ये दोन्ही बाजूंचं नुकसान झालं, पण सर्वाधिक नुकसान पाकिस्तानचंच झालं. पण शनिवारी संध्याकाळी एक मोठी बातमी आली, भारत आणि पाकिस्तान यांच्यात युद्धविराम झाल्याची. सगळ्यात आधी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्याकडून पोस्ट करून याची माहिती देण्यात आली. त्यानंतर भारत सरकारकडूनही प्रेस ब्रीफिंग देत याची पुष्टी करण्यात आली. शनिवारी संध्याकाळी 5 वाजल्यापासून भारत पाकिस्तान सीमेवरचा संघर्ष थांबवण्यात आला. आता हा संघर्ष जरी थांबवण्यात आला असला तरी हा भारताचा विजय आहे असं बोललं जातंय, कारण पहलगाम हल्ल्यानंतर लॉन्च करण्यात आलेल्या ऑपरेशन सिंदूरपासून आत्ताच्या युद्धविरामापर्यंत ज्या काही घडामोडी घडल्या यामुळे भारताची अनेक उद्दिष्ट पूर्ण झाली आहेत. 7 मे पासून घडलेल्या या सगळ्या घडामोडींमधून भारतानं काय काय उद्दिष्ट साध्य केली पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. ऑपरेशन सिंदूरमुळे भारताचं पूर्ण झालेलं पहिलं उद्दिष्ट म्हणजे भारतानं देशावर झालेल्या आत्तापर्यंतच्या दहशतवादी हल्ल्यांचा बदला घेतला. 22 एप्रिलला जम्मू काश्मीरच्या पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्यात 26 जणांचा मृत्यू झाला. त्यानंतर देशभरात संतापाची लाट उसळली. भारत गेल्या अनेक वर्षांपासून दहशतवादाचा बळी राहिला आहे. उरी हल्ला असो किंवा पुलवामाचा हल्ला, दोन्ही वेळेस भारतानं पाकिस्तानात सर्जिकल स्ट्राईक करत त्याचा बदला घेतला होता. पहलगामच्या हल्ल्यानंतरही भारतानं अशाच प्रकारची कारवाई करावी अशी सगळ्या देशवासियांची मागणी होती. यावेळी दहशतवाद्यांच्या मुळावरच घाव घालून दहशतवाद पूर्णपणे संपवावा अशी मागणी सातत्यानं केली जात होती. भारतानं Operation Sindoor लॉन्च करत ही गोष्ट दाखवून दिली. Operation Sindoor अंतर्गत भारतानं पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधल्या 9 दहशतवादी ठिकाणांवर हवाई हल्ले केले. या हल्ल्यांमध्ये 100 पेक्षा जास्त दहशतवादी मारले गेले अशा बातम्या आल्या. हे दहशतवादी अड्डे म्हणजे लष्कर ए तोयबा आणि जैश ए मोहम्मद सारख्या संघटनांचं मुख्यालय होतं. तिथूनच पहलगाम, त्यापूर्वीचा पुलवामा आणि मुंबई हल्ल्याची प्लॅनिंग झाली होती. भारताच्या हल्ल्यांमुळे पाकिस्तानातल्या दहशतवाद्यांचं कंबरडं मोडलं आहे. हे दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त करून भारतानं पहलगामसह आधीच्या हल्ल्यांचाही बदला घेतला आहे. हे एक प्रकारे दहशतवादाच्या शेवटाची सुरुवात असू शकते. आता याद्वारे भारत दहशतवादाला पूर्णपणे संपवण्याचं आपलं उद्दिष्टही पूर्ण करू शकतो. Operation Sindoor आणि त्यानंतर झालेल्या संघर्षामुळे एक गोष्ट सिद्ध झाली, ती म्हणजे पाकिस्तान अजूनही दहशतवाद्यांना पोचतोय हे जगासमोर आलं. भारत हेच अनेक वर्षांपासून जागतिक स्तरावर सांगत आलाय. Operation Sindoor अंतर्गत 7 मेच्या पहाटे भारतानं ज्या 9 दहशतवादी अड्ड्यांवर स्ट्राईक केली होती त्यात पाकिस्तानातले अनेक दहशतवादी ठार झाले. या स्ट्राईकमध्ये कुख्यात दहशतवादी मसूद अझहरचे 10 नातेवाईक ठार झाल्याच्या बातम्या आल्या. अझहरप्रमाणे त्यांचाही भारतात झालेल्या विविध दहशतवादी हल्ल्यांमध्ये सहभाग होता. पण धक्कादायक गोष्ट म्हणजे या दहशतवाद्यांचे अंत्यविधी संपूर्ण सैनिकी इतमामात करण्यात आले. त्यांच्या अंत्यविधीला पाकिस्तानी सैन्याच्या अधिकाऱ्यांनी हजेरी लावली. यामुळं पाकिस्तानचं सैन्य आणि दहशतवादी एकमेकांच्या हातात हात घालून काम करतात हे सगळ्या जगासमोर आलं. भारताची सुरुवातीपासूनची भूमिका दहशतवादाविरुद्धची राहिली आहे. भारतानं पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधल्या फक्त दहशतवाद्यांच्या अड्ड्यावरच कारवाई केली होती. Operation Sindoor अंतर्गत पाकिस्तानी सैन्य किंवा सामान्य नागरिकांना टार्गेट करण्यात आलं नव्हतं. याचे सगळे पुरावे भारताकडून वेळोवेळी प्रेस कॉन्फरन्स घेऊन देण्यात आले. या सगळ्याच्या माध्यमातून पाकिस्तान दहशतवादाला कसा पोचतोय हे भारतानं जगासमोर आणलं. या सगळ्या घडामोडींनंतर भारताचं हे उद्दिष्ट नक्कीच पूर्ण झालंय. पाकिस्तानसोबतच्या तणावाच्या परिस्थितीत भारतानं आणखी एक गोष्ट साध्य केली, ती म्हणजे भारतानं आपली सुरक्षा व्यवस्था भक्कम असल्याचं दाखवून दिलं. 7 मेला Operation Sindoor राबवल्यानंतर पाकिस्तान रिटॅलिएट करणार हे भारताला माहीत होतं. त्यामुळं Operation Sindoor पूर्ण केल्यानंतर भारतानं लगेचच आपल्या S-400, आकाश आणि बराक 8 या एअर डिफेन्स सिस्टीम हाय अलर्टवर ठेवल्या होत्या. त्यानंतर 7 मेच्या मध्यरात्री पाकिस्ताननं भारताच्या लष्करी तळांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, पण पाकिस्तानकडून भारताच्या 15 शहरांवरती करण्यात आलेले सगळे हल्ले या एअर डिफेन्स सिस्टीम्सना हाणून पाडले. भारतानं पाकिस्तानचे कित्येक ड्रोन हवेतच निकामी केले. भारताला हे करणं शक्य झालं S-400 सारख्या एअर डिफेन्स सिस्टीममुळे. भारताच्या एअर डिफेन्स सिस्टीमपुढे तुर्कीच्या आधुनिक ड्रोनचाही निभाव लागला नाही. पाकिस्तानच्या ड्रोन्स आणि मिसाईल्समुळे भारतात कुठेही मोठी हानी किंवा नुकसान झाल्याच्या बातम्या आल्या नाहीत. भारतानं पाकिस्तानचे ड्रोन कसे पाडले हे सगळ्या जगाला दिसलं. यातून भारतानं पाकिस्तान आणि इतर शत्रू राष्ट्रांना एक मेसेज दिला की जर कोणी भारतावर ड्रोन किंवा मिसाईल्सने हल्ला करण्याचा प्रयत्न केला तर भारताची एअर डिफेन्स सिस्टीम भक्कमपणे त्या हल्ल्यांना परतवून लावू शकते. तसंच ड्रोन किंवा मिसाईल्स हवेतच निकामी करू शकते. कुठल्याही परिस्थितीत भारत युद्धासाठी सज्ज आहे. पाकिस्तानसोबतच्या तणावाच्या परिस्थितीत भारतानं आणखी एक गोष्ट साध्य केली, ती म्हणजे भारतानं पाकिस्तानचा चेहरा उघड केला. भारतानं जेव्हा Operation Sindoor राबवलं तेव्हा पाकिस्तानातल्या फक्त दहशतवादी अड्ड्यांना टार्गेट केलं, पण पाकिस्ताननं मात्र भारतातल्या नागरी वस्त्यांवर हल्ले केले. या हल्ल्यात अनेक भारतीयांना प्राण गमवावे लागले. पाकिस्तानकडून गुरुद्वारा, मिशनरी शाळांना टार्गेट करण्याचा प्रयत्न झाला. पाकिस्तानातल्या दहशतवाद्यांनी आधी धर्म विचारून हिंदूंना मारलं, त्यानंतर पाकिस्ताननं शीख धर्मियांच्या गुरुद्वारांना लक्ष्य करणं, मिशनरी शाळांवर हल्ले करणं ही गोष्ट म्हणजे पाकिस्तानचा धार्मिक कट्टरतावाद आणि धर्माच्या विषयावरून भारतात दुफळी माजवण्याचा प्रयत्न आहे हे भारतानं पुन्हा एकदा सिद्ध केलं. तसंच पाकिस्तानकडून केल्या गेलेल्या खोट्या दाव्यांनाही भारतानं हाणून पाडलं. भारत आपल्या देशातल्या मशिदींना टार्गेट करत असल्याचा दावा पाकिस्ताननं केला होता, पण भारतानं मात्र ही गोष्ट पूर्णपणे नाकारली. आमचा देश हा धर्मनिरपेक्ष देश आहे. आम्ही आमच्या संविधानातली उद्दिष्ट आणि तत्वांचा नेहमीच आदर करतो, ही भारताची भूमिका कायम राहिली. आपली लढाई ही दहशतवादाविरोधात आहे, कोणत्याही धर्माविरोधात नाही, हे भारतानं सिद्ध करून दाखवलं. मुख्य म्हणजे पाकिस्तान आपल्याच देशातल्या लोकांचा भारताविरोधात ढाल म्हणून कसा वापर करतोय हे पुराव्यासहित भारतानं स्पष्ट केलं. या सगळ्यातून भारतानं पाकिस्तानचा खरा चेहरा जगासमोर उघड केला, पण आपली प्रतिमा मात्र जगात उंचावली. सध्या तरी भारत आणि पाकिस्तानात युद्धविरामाची घोषणा करण्यात आली. हा युद्धविराम भारताच्या अटींवर झाला असल्याचंही सांगण्यात येत आहे. पाकिस्ताननं पहलगाम हल्ल्यापासून या संघर्षाला सुरुवात केली होती, पण याचा शेवट भारताच्या मर्जीनं झालाय. फक्त 4 दिवसात युद्धविराम झाला, पण यातून भारताची उद्दिष्ट पूर्ण झाली हे मात्र नक्की. या घडामोडींबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.